मागेल त्याला सौर कृषी पंप आज आपण देतो आहोत आणि एका महिन्यामध्ये 45,911 पंप लावून एक नवीन गिनीज बुकचा रेकॉर्ड आपण तयार केलेला आहे. मी खरोखर या ठिकाणी आमच्या गिनीज बुकचे जे निरीक्षक आलेले आहेत श्री काल, त्यांचे मी फार मनापासून त्यांचे आभार मानतो. Thank you Mister Kal for nominating us in the Guinness Book of World Record. And I would like to tell you that this record will be broken only and only by Maharashtra. आम्हीच आमचा रेकॉर्ड ब्रेक करून दाखवू आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये हे काम करू. आणि म्हणून आज मी सांगतोय, आता आपण 7.5 लाखावर पोहोचलो. मी अतुल सावेजी, मेघनाताई, लोकेशजी आणि आभा शुक्ला आपल्या सगळ्यांना सांगतो, पुढच्या वर्षी 10 लाख पंप पूर्ण झाले पाहिजे.